जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी coach Vaibhav Sarovar, Steel Fitness Training Center, Nashik येतो. भरपूर विद्यार्थी आपल्या चॅनलला कमेंट करत होते की सर ग्राउंडजवळ आलं आहे, आम्हाला काहीतरी शंभर मीटरची टिप्स द्या. तर आता हे बघा, आजचा हा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये मी तुम्हाला नाही शंभर मीटरचा वर्कआउट सांगतोय, नाही शंभर मीटर पळायचं कसं आहे ते सांगतोय. कारण हे बघा, भरती येऊन लागली आहे, ग्राउंड उद्या परवापासून म्हणजे आजपासून ग्राउंड सुरू झाले आहे आपले. आता ह्या कंडिशनला जर शंभर मीटर कसं पळायचं जर हे सांगायची गरज पडत असेल तर तुमचं ग्राउंड अजून नाही आहे, बरोबर. आता मी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जे शंभर मीटरचे टिप्स सांगतोय ते तुम्ही फॉलो करायचे आणि ते कोणाला समजणार आहे माहिती आहे का, जो ऑलरेडी शंभर मीटर पळतो चांगल्या पद्धतीने, पण ज्याला त्याचा टायमिंग कव्हर करायचा आहे. ठीक आहे, ते जे काही टिप्स आहे याच्यामध्ये काय होणार माहिती आहे का, तुमचा ऑलमोस्ट आहे ना मुलांचा एक सेकंदच्या आसपास टायमिंग क कमी होण्याचे चान्सेस आहे. एखाद्या दिवस पूर्ण कंप्लीट एक सेकंद नाही कमी होणार, तुमचे ऐंशी पंच्याऐंशी मायक्रो सेकंद कमी होतील. ठीक आहे, आणि मुलींचा पूर्णपणे एक ते जवळपास सव्वा सेकंद म्हणा किंवा दीड सेकंद या टिप्सनी कव्हर होतील. एकदम प्रोफेशनल टिप्स आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की तुम्हाला मी काही गोष्टी करून दाखवणार आहे, त्या तुम्ही डोक्यात फिट करून घ्यायचे, समजून घ्यायचे, आणि जर तुमच्या ग्राउंडला वेळ असेल तर त्या तुम्ही ग्राउंडला ट्राय करून बघायचे आणि टायमिंग पण काढून बघायचं, त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. आता तुम्हाला शंभर मीटरमध्ये आता हे बघा, जसं आपण गोळा फेकायला जातो तर गोळा फेकायला गेल्यावर आपण आहे ना कोणत्या कोणत्या गोष्टीवर लक्ष ठेवतो. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, पहिले मोटिवेट राहतो. दुसरी गोष्ट, सर्कलमध्ये गेल्यानंतर आपण गोळा गोळ्याच्या ग्रीपवर फोकस करतो. तिसरी गोष्ट, आपण गोळ्याची स्टेप बघतो. आणि चौथी गोष्ट म्हणजे गोळ्याचा थ्रो करतो. तसंच तुम्हाला शंभर मीटरच्या ग्राउंडमध्ये तुम्ही उतरणार आहे तर शंभर मीटरच्या ग्राउंडमध्ये तुम्हाला चार गोष्टींवर फोकस करायचं आहे टायमिंग कव्हर करण्यासाठी. या चार गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहे, त्या कोणत्या कोणत्या समजून घ्या. पहिली गोष्ट, तुम्ही सेल्फ मोटिवेटेड पाहिजे, तुमची हाईप एकदम पीक लेवलला पाहिजे त्या दिवशी. म्हणजे तुम्ही ग्राउंडला उतरले तर तुम्ही असे पळायचे त्या दिवशी की आयुष्यात तुम्ही पुन्हा कधी पळणार नाही. ठीक आहे, हा एक माइंडसेट तुमचा पहिले पाहिजे. हा माइंडसेट तुम्हाला शंभर मीटर प्रॉपर फिनिश करण्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा राहील. ठीक आहे, दुसरी गोष्ट, तुम्हाला स्टार्टवर फोकस करायचा आहे. स्टार्ट करताना तुम्हाला पायाची प्लेसमेंट कशी असणार आहे तीच मला आज तुम्हाला खास करून सांगायची आहे. त्याच्यानंतर सेकंड, तुम्हाला बॉडी जो मधला पिरियड आहे, म्हणजे तुम्ही स्टार्ट घेतल्याच्या जो वीस ते तीस मीटर नंतरचं अंतर आहे आणि ऐंशी मीटरच्या आधीचं अंतर आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला बॉडी पोश्चर काय ठेवायचं आहे, जे ज्या ठिकाणी तुमची बॉडी जी काही एनर्जी आहे तुमची ती प्रॉपर युटिलाइज करेल आणि बॉडी कमी एनर्जीमध्ये म्हणा तुम्ही किंवा ऑक्सिजन कॅरिंग कॅपॅसिटी जरी तुमची कमी झाली तर त्या दरम्यान पण बॉडी तुमची बऱ्यापैकी एक चांगला पीक लेवल, एक चांगला स्पीड पकडून ठेवेल. तिसरी गोष्ट, तुम्हाला शेवटचे वीस मीटरमध्ये काळजी घ्यायची, तो म्हणजे तुम्हाला फिनिश फास्ट करायचा आहे. स्टार्ट फास्ट, त्याच्यानंतर मधल्या पिरियडमध्ये ओढण्याचा प्रयत्न नाही करायचा आहे, एक हाय स्पीड येणार तुमचा तो मेंटेन करायचा आहे आणि जो शेवटचा वीस मीटर असेल त्याच्यामध्ये तुम्हाला फिनिश फास्ट करायचा आहे. या तीन गोष्टी जर तुम्ही कंबाईन केल्या तर मुलांचे जवळपास सत्तर ऐंशी ते नव्वद मायक्रो सेकंद कमी होतील, मुलींचे एक ते सव्वा सेकंद दीड सेकंदापर्यंत टायमिंग तुमचा <coughs> कव्हर होऊ शकतो. तर आता त्या गोष्टी आपण कशा करायच्या, ठीक आहे.
एक जण पुढे या, कोणीतरी भूषण पुढे. ओके, आता हे बघा, आपण काय करतो, स्टार्ट घेतो. स्टार्ट घेतल्यानंतर काय मोस्टली ना मुलं एक फ्लोमध्ये पळता म्हणून पळता. खरं बघितलं तर शंभर मीटरचा स्टार्ट तसा नाही आहे. शंभर मीटरचा जो स्टार्ट आहे तर त्या स्टार्टमध्ये तुम्हाला दोन गोष्टीची लक्ष ठेवावं लागतं. एक म्हणजे तुमचा ग्राउंड कॉन्टॅक्ट जो आहे तो जास्त पाहिजे. सेकंड म्हणजे तुमची बॉडी जी आहे ना ते ती जमिनीच्या साईडला, ड्रॉप साईडला लीन पाहिजे. म्हणजे पळताना जे पहिले वीस मीटर आहे तर तुम्हाला खाली बघून पळायचं आहे, एवढं लक्षात ठेवा, जास्त लक्षात ठेवू नका. पहिले वीस ते पंचवीस मीटर तुम्हाला खाली बघून पळायचं आहे, एक्सेलरेट करायचं आहे प्रॉपर खाली बघून, म्हणजे जमीन मारायची तुम्हाला. ठीक आहे, खाली किती, वीस ते पंचवीस मीटर जमीन मारताना फक्त एक काळजी घ्यायची की तुमचे पाय वरती नाही उचलले गेले पाहिजे. मी भरपूर वेळा बघितलंय मुलं मुली ज्यावेळेस स्टार्ट घेतात, तुम्ही पण रे सगळे लक्ष द्या, ज्यावेळेस आपण स्टार्ट घेतो तर आपण काय करतो, स्टार्टिंगपासून पाय उचलून पळायला लागतो. तर पहिले वीस ते तीस मीटर पाय उचलायचे नाही, ठीक आहे. तुमचे पाय चालले पाहिजे खालच्या खाली. आता खालच्या खाली कसे चालणार बघून घ्या. आता मला आहे ना बॉडीचा अँगल बनवायचा आहे, कारण मी पळत नाहीये म्हणून मी एका विद्यार्थ्याची मदत घेतोय. ठीक आहे, तुम्ही फक्त माझ्या पायाकडे लक्ष द्या. आता मी स्टार्ट घेतलाय, तर स्टार्ट घेतल्यानंतर आहे ना जवळपास वीस ते तीस मीटर मी काय करणार आहे माहिती आहे का, माझे जे पाय असतील, ठीक आहे, की कमीत कमी वीस मीटर, तर वीस मीटर आता मी स्टार्ट घेतलाय तर माझे पाय या पद्धतीने पुढे येतील, या पद्धतीने पुढे येतील पाय. ठीक आहे, या पद्धतीने. ठीक आहे, या पद्धतीने तुम्हाला वीस ते तीस मीटर पळायचंय. काही लोकांना तीस मीटर थोडं जास्त होईल, तर कमीत कमी पंधरा ते वीस मीटर पर्यंत एक्सेलरेट करा, याला एक्सेलरेट करणं म्हणतात. ठीक आहे, या पद्धतीने. ठीक आहे, हा पोश्चर. ओके, खालच्या खाली मी भरपूर वेळा बघितले मुलं स्टार्टिंग पासूनच पाय उचलायला लागतात. तुम्ही जेवढे स्टार्टिंगला हवेत राहणार, तुम्ही जेवढे जास्त वर पाय उचलणार, त्याच्यात काय होईल की तुमची बॉडी तर हवेत राहील पण तुमचं डिस्टन्स संपणार नाही. त्याच्यामुळे काय होईल, तुमचे जे स्टॉपवॉचचे टायमिंग आहे ना तो वाढत जाईल, तर त्याच्यामुळे तुमचा टाइम थोडा जास्त येतो. तर स्टार्ट या पद्धतीने घ्यायचा आहे. <coughs> त्याच्यानंतर काय करायचं आहे, दुसरी चुकी सांगतो मी मुलांची. <coughs> मुलं काय करतात, तीस मीटर पर्यंत आपल्याला स्पीड भेटून जातो पूर्ण बॉडीला, समजलं. आता मी स्टार्ट घेतलाय, आता तुम्ही पण लक्ष द्या. स्टार्ट घेतल्याच्या नंतर आपल्या बॉडीला तुम्ही नोटीस करा की ती वीस ते तीस मीटर पर्यंत काय होतो, स्पीड भेटून जातो आपल्याला. आपण नंतर पण ओढतो, ती चुकी करायची नाही. कळतंय माझं बोलणं? मला एक सांगा आता सगळे, एकदा स्पीड भेटला तीस चाळीस मीटर नंतर, त्यानंतर तुम्ही किती जरी ओढलं तो स्पीड वाढतो का? नाही वाढत ना. पण काय होतं की ते ओढायच्या चक्करमध्ये काय होतं, बॉडी जास्त एनर्जी युटिलाइज करते. कळतंय माझं बोलणं? आणि नंतर नंतर काय होतं, आपण कुठेतरी स्लो होण्याचे चान्सेस राहतात. ठीक आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं शंभर मीटरमध्ये काय केलं जातं माहिती आहे का, एक खूप तगडा स्पीड पहिले पन्नास मीटरच्या आत पकडला जातो. समजतं माझं बोलणं? शंभर मीटरला काय करायचं, एक तगडा स्पीड, पन्नास मीटरमध्ये तुम्ही स्पीड पकडू नाही शकत का?
कोणी असं आहे का ज्याला स्पीड पकडायला पन्नास मीटर पण लागून जातं? खूप झालं ना पन्नास मीटर. आपण ऑलमोस्ट अर्धी रेस पळालोय ना. तर त्या पन्नास मीटरमध्ये काय करायचं, तुमचा जो मॅक्सिमम स्पीड आहे तो पकडून घ्यायचा आहे, काय असेल तुमच्या बॉडीला, आणि नंतर तो फक्त मेंटेन करायचा आहे. डिफरन्स बघा किती चेंज आहे. मेंटेन करणं सोपं आहे की ओढत राहणं सोपं आहे? मेंटेन करणं सोपं आहे. पण आपण काय करतो, आपल्याला वाटतं स्पीड वाढेल वाढेल या अपेक्षेने काय करतो, ओढतच राहतो ओढतच राहतो. समजतंय माझं बोलणं? तर त्या ओढायच्या मानसिकतेमुळं काय होतं माहिती आहे का, आपली बॉडी जास्त एनर्जी युटिलाइज करायला लागते, कुठेतरी आपण श्वास जास्त घ्यायला लागतो, आणि त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का की आपलं ऑक्सिजन लेवल नंतर काय होतं की आपलं जे एअरबॅग आहे ती टाईट होऊन जाते, आणि नंतर काय होतं की आपल्याला ओढता येते. समजतंय ना माझं बोलणं? तर काय काय करायचं, तीन टप्पे करायचे. पहिले एक्सेलरेट घ्यायचा. एक्सेलरेटमध्ये मी तुम्हाला सांगितलंय, पहिले पंधरा वीस तीस मीटरपर्यंत तुम्ही जमीन लावून पळायचं आहे खालच्या खाली, आणि खाली बघायचं आहे, पण एकदम पीक असेल, स्पाईकची ग्रीप घेत पळायचं आहे, स्पाईक नसेल तो भाग वेगळा आहे आता, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला स्टार्टिंगच्या वीस ते पंचवीस मीटर नंतर तुम्हाला सरळ व्हायचं आहे. तुमचं मॅक्सिमम स्पीड आलेला असेल तो तुम्ही लावून धरायचा आहे, त्याच्यामध्ये बी तुम्ही स्पीड वाढवायचा प्रयत्न नाही करायचा, तो लावून धरायचा. डन इथपर्यंत. आता तुम्हाला लाईन दिसायला लागेल फिनिशिंग पाशी. फिनिशिंग पाशी लाईन दिसायला लागल्यावर काय होईल, जास्तीत जास्त पंधरा वीस मीटर अंतर उरलेलं राहील. तर त्या ठिकाणी तुम्हाला फोकस करायचं आहे की तुम्हाला त्या लाईनवर जाऊन पडायचं आहे. आता डायरेक्ट काय करायचं आहे, पडायचं आहे. त्या ठिकाणी स्पीड मेंटेन नाही करायचा आहे, त्या ठिकाणी ना स्वतःला ढकलायला चालू करायचं आहे, स्वतःची बॉडी पुढे फेकायला चालू करायची. कळतंय? तर तुम्ही या तीन गोष्टी यूज केल्या. स्टार्ट जर असा घेतला, स्टार्टमध्ये काय होतंय, तुमची पाय जमिनीला लागल्यामुळे तुमचा जो हवेत राहण्याचा टाईम आहे पायाचा, तर त्या ठिकाणी तुमचे काही मायक्रो सेकंद कमी होत आहे. त्याच्यानंतर तुमची बॉडी एक्सलरेट संपल्याच्या नंतर तुम्ही तगडा जो स्पीड पकडलेला आहे तो तुम्ही मेंटेन करताय. तर मेंटेन केल्यामुळं काय होतंय की तुमची बॉडी काय करते, एनर्जी वाचवती. कळतंय ना माझं बोलणं? तर वाचवलेल्या एनर्जीमुळे काय होतं की ऑटोमॅटिक स्पीड वाढतो. समजतंय? आणि शेवटच्या वीस मीटरला काय करायचं, बॉडी पूर्ण फेकायला लागायचं. समजतं? मी कितीतरी वेळा, मी ज्यावेळेस शंभर मीटरचे फिनिश केलेले, तर मी कितीतरी वेळा माझं बॅलन्स जाऊन मी फिनिशिंग लाईनला पडलेलो आहे खूप वेळा. का? एकच कारण असायचं की मला आता कसं तरी फिनिश करायचं, मला बॉडी फेकून द्यायची. पण बॉडी स्टार्टिंगपासून फेकायला नाही लागायची. मी खूप मुलं, खास करून मुली बघितलेल्या आहे, मुली पन्नास साठ मीटर नंतरच बॉडी फेकायला लागतात. समजतंय? ते पण चांगलं आहे का? नाही. बॉडी एखाद्या वेळेस इनबॅलन्स होऊ शकते. आणि नंतर काय होतं, बॉडी फेकायला लागल्यावर काय होतं, स्ट्राईड ऑटोमॅटिक छोट्या होत्या, कारण पाय आपल्याला उचलता येत नाही. समजतंय? तर अजून एकदा सांगतो, पहिले वीस ते पंचवीस मिनिट मीटर तुम्ही खाली असणार, बरोबर? पंचवीस ते तीस मीटरपासून तर ऐंशी मीटरपर्यंत तुम्ही स्ट्रेट असणार. मॅक्सिमम पॉवर तुम्ही लावायचा आहे, मॅक्सिमम स्पीड तुम्ही मेंटेन करायचं आहे, आणि शेवटच्या वीस मीटरला तुम्ही काय करणार, स्वतःला फेकायला लागणार. तर ही काळजी तुम्हाला घ्यायची, ठीक आहे. तुम्हाला पण सांगतो आता, वीस ते पंचवीस मीटर काय करा, बॉडी एक्सेलरेट करा, खाली बघून पळा. पंचवीस मीटरच्या पुढे स्ट्रेट बॉडी झाली पाहिजे तुमची, पण बॉडी मागे नाही झुकली पाहिजे. थोडी पाच एक टक्के पुढे राहिली तरी चालेल. एक तगडा स्पीड घेऊन टाकायचं पन्नास पन्नास एक मीटरपर्यंत, आणि तो स्पीड नंतर मेंटेन करायचा आहे, कारण त्याच्या बाहेर नंतर स्पीड वाढत नाही. ठीक आहे, आपल्या बॉडीला काय स्पीड पाहिजे तो पहिले पन्नास मीटरपर्यंत भेटून जातो. तो तगडा स्पीड नंतर मेंटेन करा ऐंशी मीटरपर्यंत, आणि ऐंशी मीटर नंतर बॉडी पुढे फेकायला लागा. त्यावेळेस तुम्ही समोर झुका किंवा फेकायला लागा, काही करा, फक्त पटकन फिनिशिंग लाईन कव्हर करायची. जर तुम्ही हे तीन गोष्टी फॉलो केल्या तर नक्कीच तुमचा एक सेकंद कव्हर होईल. एक सेकंद थोडे जरा जा <coughs> जास्त होतो. <coughs> ऑलरेडी जे मुलं साडे अकरात पळता येते ते काही ह्या टेक्निकमुळे लगेच साडेदहात येतील असं काही नाही. पण तेरावाले मुलं साडेबारात येऊन लागतील, जवळपास बारात पण येऊन लागतील, आणि मुलींचा दीड एक सेकंद याच्यामध्ये बऱ्यापैकी कव्हर होतो. ठीक आहे, तर ही काळजी तुम्ही घ्यायची आहे. आणि व्हिडिओ मित्रांना शेअर करा, चॅनलला लाईक करा. अजून कशावर व्हिडिओ पाहिजे मला कमेंट करा, मी त्याच्यावर लवकरच व्हिडिओ बनवतो. जय हिंद.